आज महाराष्ट्रात गणेशोत्सव सारखा उत्सव साजरा करतोय, त्याच्यामध्येच राज्य शासनाने गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे. त्यात अकोला शहरातील गुलजारपुरा भागातील एका चिमुकलीवर झालेला अत्याचार ही एक गंभीर बाब आहे. त्यासाठी आपल्यासोबत चर्चा करणार आहेत युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजयजी यादव. आपण त्यांच्याशी या अकोला शहरात घडलेल्या विकृत मानसिकतेबद्दल जो आरोपी आहे आणि इतर घडामोडी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार सर. जी काल अकोला शहरात जी घटना घडली आहे ती एक अत्यंत दुःखद अशी घटना आहे. गणेशोत्सव साजरा झालाय आणि अकोला शहरातील एका नराधमाने एका लहान्या चिमुकलीवर जो अत्याचार केला आहे याबद्दल आपलं परखड मत काय?
सर्वप्रथम तर काल जी अकोला शहरात गुलजारपुऱ्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा युवा क्रांती संघटनेच्या माध्यमातून मी तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि काल जी घटना घडली गुलजारपुऱ्यामध्ये अतिशय क्रूर, अतिशय निच्चांक पातळीवर घडलेली घटना आहे. एक 13 वर्षाची मुलगी आणि तो तरुण अट्टल गुन्हेगार ज्यावर कितीतरी केसेस दाखल आहे, त्यांनी रीतसर तिच्यावर रेकी, त्या घरावर रेकी केली असेल, त्या घरावर पाळत ठेवली असेल आणि काल गणेश विसर्जन असल्यामुळं त्यांनी संधी साधली. परंतु त्या नराधमालाही माहित नाहीये की पोलीस प्रशासन या गुन्ह्याबाबतीत किती कठोर आहे म्हणून. पोलीस प्रशासनाने त्याला लवकरात लवकर पकडून त्याच्यावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. ती कारवाई अशी झाली पाहिजे की आपल्या अकोल्यातील नाही तर महाराष्ट्रात पूर्ण भारत देशातील प्रत्येक नराधमाला त्याची भीती वाटली पाहिजे. कारण हे नराधम जोपर्यंत आपल्या भारत देशात असतील तोपर्यंत आपल्या आया बहिणी सुरक्षित राहणार नाही. म्हणून ह्या नराधमांना अशी शिक्षा करावी. साध्या सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर हा नराधम जेव्हा पकडला जाईल या पोलीस प्रशासन त्या नराधमाला पब्लिकच्या हवाले केलं पाहिजे, ती पब्लिक शिक्षा देईल. या भारताच्या इतिहासात आजपर्यंत अशी कुणाला शिक्षा झाली नाही, अशी शिक्षा या जनतेच्या माध्यमातून, या नागरिकांच्या माध्यमातून तिला दिले जाईल. फक्त एवढं करावं शासनाने असं मला वाटतं.
या आरोपीचं नाव आहे तोहिद खान समीर खान. हा आरोपी याच्या आधी अट्टल गुन्ह्यांमध्ये आरोपी म्हणून अकोला पोलीस स्टेशन अंतर्गत बऱ्याचशा पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्याची पार्श्वभूमी युवा क्रांतीच्या समूहाने पूर्ण संकलित केली आहे आणि ती आपल्या समोर आम्ही आणत आहोत. सर, आपलं मत काय याच्याबद्दल? अट्टल असा गुन्हेगार आहे तो, त्यांनी याच्या आधीही 10 ते 15 असे गुन्हे केले आहेत. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता आणि अशा विविध प्रकारच्या कलमा देखील दाखल आहेत.
आता माझ्या माहितीप्रमाणे आज सकाळपासूनच ज्यावेळेस हे घटना घडली तर मला माहीत पडलं, त्या माहिती आधारे मी बरीचशी माहिती काढली. त्याच्यावर अतिशय गंभीर स्वरूपाचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत.
त्यांनी जेलची वारी सुद्धा केलेली आहे. आता नुकताच हे 8 ते 10 दिवसा अगोदरच तो जेलमधून सोडून आला. 3 ते 4 महिने अगोदर अकोला रेल्वे स्टेशनवर सुद्धा त्यांनी असाच गुन्हा त्या ठिकाणी केलेला आहे की जो गुन्हा पोक्सो अंतर्गत त्याच्यावर सध्या अकोला न्यायालयामध्ये चालू आहे. असा हा नराधम. हे तर जाऊ द्या, आता 25 जुलैला याचे वडील गांजा विकताना पकडला गेले MIDC परिसरामध्ये. 5.25 लक्ष रुपये तो वाला गांजा होता. गांजा विकण्याबद्दल ठीक आहे, परंतु लोकांच्या या बहिणीच्या इज्जतवर हात घालणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. त्याची पार्श्वभूमीच पूर्ण गुन्ह्याची आहे. ज्या मुलात राहतात त्या मुलात दारू विकतात हे लोक, गांजा विकतात, तरुणांचं आयुष्य बर्बाद करतात. आता तर तरुणीचं पण आयुष्य बर्बाद करायला लागले. असे अट्टल असे माजल गुन्हेगार आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की यांना समाजाबाहेर धर्माबाहेर टाकून दिलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी शिक्षा असेल असं मला वाटतं.
बलात्कारासाठी या युवकाने जे पाऊल उचललं हे खूप क्रूरतेचं एक संदर्भ देता येईल की हा एवढा क्रूर हा आरोपी आहे, यांनी याच्या पहिले असे गुन्हे केले आहेत. त्याच्या वडिलांची पार्श्वभूमी सुद्धा ही गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे, तरीही त्याच्यावर कुठेतरी प्रशासन म्हणा किंवा पोलीस प्रशासन म्हणा याच्यावर अंकुश का ठेवू शकलं नाही?
पहिली गोष्ट तर तुम्ही जे प्रश्न विचारला अतिशय सुंदर प्रश्न विचारला. कोणतेही धार्मिक उत्सव साजरे होत असताना जे अट्टल गुन्हेगार असतात, ज्यांच्यावर गुन्हे दाखल असतात गंभीर स्वरूपाचे, अशा लोकांना तडीपार करण्याच्या नोटिसा निघतात. याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल आहे, विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहे. अकोल्यातलं एकही पोलीस स्टेशन सुटलं नसेल कदाचित की त्या पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर गुन्हा दाखल नसेल. एवढा अट्टल गुन्हेगार असल्यावर सुद्धा या गणपती विसर्जनाच्या वेळेस त्याला तडीपारची नोटीस का दिल्या गेली, का त्याला तडीपार केलं गेलं नाही, हा प्रश्नाचा भाग आहे. परंतु एक सामान्य नागरिक म्हणून मी हा प्रश्न प्रशासनाला करत आहे. अशा अट्टल गुन्हेगाराला जर काही तडीपार केला असता तर हा एवढा मोठा गुन्हा घडला नसता. आज त्या चिमुकलीचं वय काय, काय परिस्थिती असेल तिची? चाकूच्या धाकावर बलात्कार केला तिने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तिला पकडलं आणि चाकूच्या धाकावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. लहान लेकरू काय समजत तिला, जिवंत आकांताने बोंबलं कल्ला करत होती, परंतु ह्या नराधमासमोर तिचं एक चाललं नाही. इतकी कठोर, इतका कठोर नराधम, याला अशी शिक्षा झाली पाहिजे की येणारी पिढी अशी कापली पाहिजेत अशा प्रकारचं कृत्य करायच्या अगोदर, असं मला वाटतं.
येणारी पिढी आणि अकोलाच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतात या तोहिद खान, समीर खानला अशा प्रकारे शिक्षा द्यायची आहे असं युवा क्रांती संघटनेचे विजयजी यादव आपल्याला म्हणतायत की परत असा गुन्हा करण्याची प्रवृत्ती या महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील कुठल्याही व्यक्तींनी डोक्यात सुद्धा आणता कामा नये. गुलजारपुरा भागातील ही घटना घडल्याच्या नंतर काल अकोल्यातील आमदार साजिद खान पठाण यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ज्या सूचना केल्यात त्याबद्दल तुमचं मत काय?
आपण सांगितल्याप्रमाणे मी पण तो वाला व्हिडिओ पाहिला. साजिद खान पठाण यांनी ज्या पोलीस प्रशासनाला ज्या सूचना केल्या त्या खरंच स्वागत करण्यासारख्या आहेत. अतिशय शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. त्यांनी सरळ सांगितलं, जोही अत्याचारी असेल तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा करा. सर्व अकोला शहर तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे पोलीस प्रशासनाच्या. त्याला लवकरात लवकर पकडा आणि त्यावर कठोरात कठोर कारवाई करा. याच्यावरून एक लक्षात येतं, हा आपला जो देश आहे हा सर्व धर्म समभावाचा देश आहे. आज साजिद खान पठाण यांनी जे वक्तव्य करून सर्व लोकांचे मन जिंकले असं मला वाटतं.
काल अकोल्यातील आमदार रणधीर सावरकर यांनी सुद्धा प्रशासनाला कठोरात कठोर कारवाईचे निर्देश आणि कठोरात कठोर सूचना दिल्या आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय?
काल पाहिलं मी त्याला, रणधीरजी सावरकर यांनी मुलीच्या आई वडिलांना भेटून, मुलीला भेटून जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही आणि आरोपी पकडल्यानंतर जोपर्यंत त्याला कठोरात कठोर शिक्षा केल्या जाणार नाही तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा मी स्वतः करेन आणि तुमच्या पाठी ठामपणे उभं राहील. तुम्हाला या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तर तो त्रास स्वतः मी सहन करेल आणि या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे आमदार रणधीर सावरकर यांनी तिच्या आईवडिलांचं सांत्वन केलं.
अकोल्याचे जे SP आहेत अर्पितजी चांडक यांनी अकोला शहरातील जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना त्यांच्या एरियामध्ये नेऊन जी धिंड काढली आहे त्याबद्दल या प्रकरणात तुमची अपेक्षा काय आहे अकोल्याच्या SP कडून?
सर्वप्रथम तर मी अकोल्याचे SP आहेत अर्चिजी चांडक यांनी जो अकोल्यामध्ये कायद्याचा धाक बसवला, ज्या गुन्हेगारांची धिंड काढून त्या इरण फिरवत आहे, त्यामुळे नागरिकांचा मनोबल वाढलं आणि नागरिकांना कुठेतरी सुरक्षित असल्यासारखं वाटत. मी या प्रकरणामध्ये अर्पित चांडककडून हीच अपेक्षा करेल की ज्या वेळेस तो नराधम पकडला जाईल त्या नराधमाची अर्धनग्न धिंड गाढवावर बसून काढावी आणि अकोल्याच्या प्रत्येक भागात त्याला फिरवावं. मग त्याला 2 दिवस लागतील, 4 दिवस लागतील की 6 दिवस लागतील की 8 दिवस लागतील, परंतु त्याला अर्ध नग्न अवस्थेत गाढवावरूनच अकोला शहरात फिरवावं, जेणेकरून येणाऱ्या काळात हे धराधाम असं काही कृत्य करायच्या अगोदर 10 वेळा विचार करतील, त्या गुन्ह्यामध्ये परावृत्त होतील. हाच पॅटर्न अर्पितजी चांडकचा पूर्ण महाराष्ट्र पोलिसांनी राबवावा अशी मी महाराष्ट्रातील तमाम पोलीस बांधवांना विनंती करतो. त्याच्याशिवाय हे नराधाम गुन्हा करण्यापासून परावृत्त होणार नाही. जेवढं कठोरात कठोर यांच्यासोबत वागला जाईल पोलीस प्रशासनाकडून तेवढं कठोरात कठोर वागलं पाहिजे.
ज्या स्त्रीला आता सर्वसाधारण स्त्री म्हणून जगत आहे तिला आता दुर्गा, महाकाली आणि काली म्हणून जगावं लागेल आणि अशा प्रकारे ज्या घटना घडतायत तेव्हा त्याला सडेतोड तेव्हाच्या तेव्हाच उत्तर द्यायची गरज आहे. आणि असे जे नराधम आहेत त्यांना धडा हा शिकवायलाच पाहिजे. त्याच वेळेस अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या लोकांची मानसिकता ही संपुष्टात येईल आणि सक्षम नारी म्हणून हे महिलेकडे पाहिलं जाईल. युवा क्रांती न्यूजसाठी मी कार्तिक कुलकर्णी, शेगाव.